आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bengaluru महामार्गावर सध्या कराडच्या युनिक सहापदरी उड्डाणपुलाचे काम गतीने सुरू आहे. पुलासाठी महत्त्वाचा भाग असलेल्या सेगमेंट बसवण्याचे काम रात्रंदिवस सुरू असल्याने आत्तापर्यंत बावन्न पिलरवर सहाशे सत्त्याण्णव सेगमेंट बसवण्यात आले आहेत. त्यामुळे पुलाचे चाळीस मीटरचे पन्नास गाळे पूर्ण झाल्याने हा सिंगल पिलरवरील उड्डाणपूल दोन किलोमीटरचा तयार झाला आहे. भरावासह एकूण साडेचार किलोमीटरचा हा भव्य उड्डाणपूल दोन हजार पंचवीसमध्ये वाहतुकीला खुलं होणार आहे. डी पी जैन कंपनीच्या वतीने हा पूल उभारण्यात येत असून कंपनीचे उपाध्यक्ष प्रदीपकुमार जैन, प्रकल्पाचे प्रमुख सत्येंद्रकुमार वर्मा, प्रकल्प अधिकारी सौरभ घोष, प्रकल्पातील अभियंते, तज्ज्ञ, शेकडो कामगार हा प्रकल्प पूर पूर्ण करण्यात व्यस्त आहेत. दरम्यान या सिंगल पिलरवरील सहापदरी उड्डाणपुलाचे काम दोन टप्प्यात सुरू आहे. हॉटेल ग्रीन पार्क ते डीमार्टपर्यंत आत्तापर्यंत अठ्ठावीस पिलरवर सेगमेंट बसल्याने एक हजार एकाहत्तर मीटर, तर ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाकापर्यंत चोवीस पिलरवर सेगमेंट बसल्याने नऊशे वीस मीटर उड्डाणपूल तयार झाला आहे. याशिवाय पेठनाका ते शेंद्रे दरम्यान सहापदरी महा महामार्गाचे काम गतीने सुरू असून कराडच्या कोयना नदीवरील पुलासाठीच्या पिलरवर गर्डर बसवण्याचे काम चालू आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या सेगमेंट बसवण्याचे काम रात्रंदिवस सुरू आहे.
आपण पाहू शकता खरेदी विक्री पेट्रोल पंपानजीक उड्डाणपुलासाठी सेगमेंट बसवण्याचे सध्या काम सुरू आहे. त्याचबरोबर कोल्हापूर नाक्यावर उर्वरित पिलरच्या पिलर कॅपचे कामही सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी शेवटचे दोन पिलरचे काम अपूर्ण होते, तेही आता पूर्णत्वास जात आहे. पिलर कॅपचे काम पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी पिलरच्या दोन्ही बाजूस रस्ते करण्याचे काम सुरू होणार आहे. दुसरीकडे आपण पाहू शकता डीमार्टपर्यंत सेगमेंट बसवण्याचे काम सध्या पूर्णत्वाकडे आले आहे. या ठिकाणी सध्या गतीने सेगमेंट बसवण्याचे काम सुरू आहे.